नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुमच्याकडे गोकर्णीचं रोप आहे का? असेल तर हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि त्या गोकर्णीच्या झाडाचे तुम्हाला कसे फायदे करून घेता येईल जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर अखंड कृपा राहील. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे गोकर्णीचं रोप नसेल तरीही हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर गरज वाटली तर या पद्धतीने कोणत्या दिवशी लावायचं, त्याचे तोडगे उपाय कसे करायचे या पद्धतीने तुम्ही करा, तुम्हाला खूप सारे लाभ होतील. पण त्याही अगोदर मला तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करावीशी वाटते. समजा एखाद्या व्यक्तीला एखादा आजार आहे आणि त्या आजाराबद्दल माहिती ऐकून, वाचून किंवा आजूबाजूला त्या आजारामुळे कोणाकडे काहीतरी घडलं आहे ते हे करून ती व्यक्ती त्या आजाराला घाबरत असेल आणि नाही, मी या आजारातून बरी होऊच शकणार नाही, या आजारावर विलाजच नाहीये, या आजारावर ट्रीटमेंटच नाहीये, असं त्या व्यक्तीच्या आतून त्यांची प्रोग्रामिंग झालेली आहे. तर जगाच्या पाठीवर कितीही महागडे उपचार तुम्ही त्या आजारी व्यक्तीसाठी केले तरीही त्या व्यक्तीला फरक पडणार नाही. जगामध्ये त्या रोगाचा उपाय निघाला, विलाज निघाला, तो त्या व्यक्तीला केला तरीही त्या व्यक्तीमध्ये फरक पडणार नाही. कारण का की त्या व्यक्तीची आतून जी प्रोग्रामिंग आहे डोक्याची की माझा हा आजार बरा होणार नाही, मी या आजारातून बरी होऊ शकणार नाही, हा आजार कधीच बरा होत नाही, ह्या गोष्टी त्या व्यक्तीच्या डोक्यात आहेत. मग तुम्ही वरून कितीही गोळ्यांचा मारा द्या, कितीही डॉक्टर बदला, कितीही ट्रीटमेंट करा, काही करा, त्या व्यक्तीला फरक पडणार नाही. त्याच्यामुळे ना कोणत्याच गोष्टी ह्या आपल्यावर हावी होऊ द्यायच्या नाही. म्हणजे जसं की vastushastra झालं, वेगवेगळे रत्न झाले, घरामध्ये ह्या फ्रेम त्या फ्रेम झाल्या, हे यंत्र झाले, त्या माळी झाल्या, आपल्या आजूबाजूला खूप काही गोष्टी आहेत, पण एक नॉलेज म्हणून ते ग्रहण करा. आणि त्यापैकी तुम्हाला वाटतं ना की प्रत्येक गोष्ट मला करायचीच, हे नाही, त्या गोष्टी हावी करायच्या नाही. तुम्ही जी कोणती एक गोष्ट करत आहात ना त्यावर विश्वास ठेवा, ती गोष्ट कंटिन्युटीमध्ये करा. तुमच्याकडे समजा एखादा दगड आहे, अगदी कुठून तरी नदीवरून उचलून आणलेला, रस्त्यावरचा आणलेला, समुद्राकाठचा आणलेला, कुठूनही गार्डन मधला आणलेला, आणि तुम्ही देव म्हणून त्याचं पूजन करत आहात, देव म्हणून त्याला पूजत आहात, तर काही दिवसांनी त्या दगडामध्ये सुद्धा देवत्व येईल. कारण त्या भावाने, त्या भावनेने तुम्ही त्या देवाला पूजलं होतं, म्हणून त्या दगडाला सुद्धा देवत्व प्राप्त होईल. एवढी शक्ती आपल्या विचारांमध्ये, एवढी शक्ती आपल्यामध्ये आहे की आपण दगडामध्ये सुद्धा देवत्व आणू शकतो. त्याच्यामुळे की ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मग त्या गोष्टींचा तर प्रभाव आपल्या आयुष्यावर पडतो. समजा ही गोष्ट ह्या दिशेची ह्या दिशेला ठेवली, त्या दिशेची त्या, हो याचा प्रभाव आयुष्यावर पडतोच, पण त्या गोष्टीचा प्रभाव आपल्या आयुष्यावर पडण्यापेक्षा, नकारात्मक सकारात्मक पडण्यापेक्षा आपल्या विचारांचा आपल्या आयुष्यावर जास्त प्रभाव पडतो आणि पॉझिटिव्ह पडण्याच्या ऐवजी नकारात्मक पडतो. नकारात्मक का पडतो? समजा एखादी तुमच्या घरामध्ये तुम्हाला मी सांगितलं ही गोष्ट पश्चिमेकडे ठेवा आणि तुमच्या घरात पश्चिम दिशेला ती गोष्ट ठेवण्यासाठी जागाच नाहीये, तर माझ्यासारखी व्यक्ती त्या जागेवर असेल तर काय करेल, हा ठीक आहे ती गोष्ट त्यावेळेला ऐकली सोडून दिली. मी काय म्हणणार, माझी ती गोष्ट पश्चिम दिशेची दक्षिण दिशेला जरी असेल, मी काय वाव ह्या गोष्टीचा मला खूप फायदा होत आहे, ही गोष्ट माझ्यासाठी खूप लकी आहे आणि या गोष्टीमुळे माझ्या आयुष्यात आनंदी आनंद आलेला आहे. आणि प्रत्येक वेळी त्या वस्तूकडे बघितले ना की मी माझ्या मनामध्ये ह्या गोष्टी आणणार की ही गोष्ट माझ्यासाठी खूप लकी आहे, भले ती चुकीच्या दिशेला आहे, पण मी त्या वस्तूकडे बघितलं की काय म्हणते, नाही ही वस्तू ना माझ्यासाठी खूप लकी आहे आणि ही वस्तू माझ्या घरात आल्यापासून मला खूप चांगल्या गोष्टी आयुष्यात घडलेल्या आहेत. म्हणजे मी माझ्या विचारांनी त्या गोष्टीमध्ये सकारात्मकता भरत आहे आणि प्रत्येक वेळी काही दिवसानंतर त्याच्याकडे बघितलं तर मला आठवण्याची सुद्धा गरज नाही की ही माझ्यासाठी म्हणजे लकी आहे म्हणून. आपोआप त्याच्याकडे बघितलं की ते थॉट माझ्या मनामध्ये आपोआप येतात की ते मला आठवायची सुद्धा गरज पडत नाही. म्हणजे काही वेळेला आपण आपल्या सकारात्मकतेने, भले त्याचा प्रभाव निगेटिव्ह असेल, पण आपल्या सकारात्मकतेने त्या निगेटिव्ह प्रभावांचं सकारात्मक प्रभावांमध्ये आपण परिवर्तन करू शकतो. त्याच्यामुळे मग मी असं नाही, मग माझी ह्या दिशेला नाही त्या दिशेला, ठीक आहे, नाही प्रत कोणाच्याच घरामध्ये एवढं परफेक्ट नसतो, पण काय गोष्टी मी करू शकते, काय गोष्टी माझ्या आटोक्यात आहेत ह्या समजून घ्या. आणि ज्या आटोक्यात नाहीत ना, नसतील तरी हा ही गोष्ट माझ्यासाठी खूप लकी आहे, ही मला खूप चांगला प्रभाव देते, ही गोष्ट माझ्या घरात आल्यापासून मला खूप छान आनंदी आनंद माझ्या घरामध्ये आहे, हे म्हणायचं. म्हणजे आपोआप त्या गोष्टींचे सकारात्मक, आणि ज्या गोष्टी आपल्याला करणं शक्य होतील त्या गोष्टी करायच्या, ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत तुम्हाला करणं होत नाही सरळ सोडून द्यायचं. त्याच्या उलट सकारात्मक गोष्टींचा विचार करायचा, बरोबर आयुष्यामध्ये ती वस्तू तुम्हाला सकारात्मक प्रभाव देईल. आता वळूया गोकर्णाकडे. तर गोकर्ण लक्ष्मी मातेला प्रिय असल्याने तिच्या कृपा आशीर्वादासाठी गोकर्णाचं रोप तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये लावायचं असेल तर ते गुरुवारी किंवा शुक्रवारी लावावे. यामुळे माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्या घरावर राहते, आपल्या वास्तूवर राहते. ऑलरेडी तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, पण नवीन जर तुम्ही लावत असाल तर गुरुवारी किंवा शुक्रवारी लावण्याचा प्रयत्न करा.
वास्तुशास्त्रानुसार गोकर्णीचे रोप घरामध्ये योग्य दिशेला लावल्यास माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते. म्हणजे आता काही नाही आपण झोपून राहणार, पैशाचा पाऊस पडणार असं नाही. ज्या नवनवीन संधी असतात ना, नोकरीमध्ये असतील, बिझनेसमध्ये असतील किंवा आयुष्यात काहीतरी करण्याच्या असतील, तुम्ही नो नोकरीसाठी प्रयत्न करता, काही करण्यासाठी, तर तुम्हाला जी हवी त्यापेक्षा चांगली संधी तुमच्याकडे येईल. म्हणजे धनप्राप्तीचे जे मार्ग आहेत ना, नवनवीन संधी आहेत ना, त्या आपल्याला उपलब्ध होतात माता लक्ष्मीचं आगमन होतं म्हणजे. तसेच भगवान विष्णू, शनिदेव आणि भगवान शिवशंकर म्हणजे भोलेनाथ यांना गोकर्णीची फुलं अतिशय प्रिय आहेत. गोकर्णीचे रोप घरात ठेवल्यास घरातील प्रत्येक सदस्याला सुख, शांती, ऐश्वर आणि समृद्धी लाभते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणत्या दिशेला, कोणत्या कोपऱ्याला गोकर्णीचं लावणं, रोप लावणं शुभ मानलं जातं ते बघूया. आपल्या घरात असलेल्या प्रत्येक गोष्टीतून नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. इतकेच नाही तर घरातील रोपट्यांचा प्रभाव व्यक्तीच्या आरोग्यावर आणि प्रगतीवरही पडत असतो. असे मानले जाते की ही झाडे जितक्या वेगाने वाढतील तितक्या वेगाने घरामध्ये आनंद आणि समृद्धीसह सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. तसेच ईश्वराचे वास्तव्य राहते. या दृष्टीने गोकर्णाचे रोप घरात लावा असे बरेच जण आपल्याला सुचवतात. वास्तुशास्त्रानुसार उत्तर पूर्व दिशेला, उत्तर पूर्व दिशा म्हणजे ईशान्य दिशा. मागच्या वेळेस उत्तर पूर्व म्हटलं लोक कन्फ्युज होतात की उत्तर का पूर्व. उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेला गोकर्णीचे लो रोप लावणे शुभ मानले जाते, कारण ही दिशा देवांच्या आगमनाची दिशा मानली जाते. देवतांना आकृष्ट करण्यासाठी या दिशेला गोकर्णीचे रोप लावा. या दिशेला माता लक्ष्मी तसेच कुबेर या देवतांचे निवासस्थान आहे. तसेच या वनस्पतीमुळे शनी दशेतून सुटका होते असंही म्हटलं जातं. म्हणून ईशान्य दिशा गोकर्णीच्या रोपासाठी शुभ मानली जाते. तसेच हे रोप मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे गुरुवारी किंवा शुक्रवारी लावल्यास अधिक जास्त लाभ आपल्याला होतो होतो. मात्र हे गोकर्णीचे रोप पश्चिम किंवा दक्षिण दिशेला चुकूनही लावू नये. या दिशेला लावल्याने नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते किंवा तिचा जास्त असर आपल्या आयुष्यावर होतो. त्याऐवजी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा हॉलमध्ये हे रोप तुम्ही लावू शकता, दिसायलाही आकर्षक दिसतं.